नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेने जनकल्याणार्थ आयोजित केलेल्या सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाला आजपासून सुरुवात झाली. भाजपचे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ओमकार चव्हाण आणि डॉक्टर सोनल चव्हाण यांच्या वतीने या महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं असून यज्ञाबरोबरच इतर कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. काल देवीच्या भव्यदिव्य अशा आगमन मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दुर्गा परमेश्वरी माता मंदिर, स्वर्गीय नारायणराव कोळी चौक आणि इतर भागातनं या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. चार डिसेंबरपासून तेरा डिसेंबरपर्यंत या महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी धरमदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली हा महायज्ञ होणार आहे.
आज आमच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सहाप्रमाणे यंदाही हे विश्व वर्ष जगद्गुरु धरमदास महाराज यांच्या मार्गदर्शनावर आज आम्ही नवचंडी हवन हा कार्यक्रम करत असताना त्याच्यामध्ये सांस्कृतिक, सामाजिक, आरोग्यदायी सर्व दहा दिवसाचे कार्यक्रम आहे. म्हणजे फक्त आम्ही कार्यक्रम धार्मिक न करता त्याच्यामध्ये लोकउपयोगी कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये आमच्या ह्या वीस वर्ष आहेत आणि सर्व भाविक एकत्र झाले आहेत. कोपरीकरांनी या कार्यक्रमाला एक वेगळा रंग दिलाय आणि मी डॉक्टर सोनल असो, ओमकार चव्हाण असो, त्यांची टीम असेल, मी त्यांच्या सर्वांचे अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे.
हे जे उत्सव आहे ते कोपरीकरांचा उत्सव आहे. सर्व कोपरीकर जी जनता आहे ते सर्व या उत्सवामध्ये सामील होतात, ते सर्व योगदान देतात. म्हणून हा उत्सव वीस वर्षापासून भरत चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये आहे. आणि हे तारामाऊली सामाजिक सेवा संस्था असो, न्यू गावदेवी भाजी मार्केट असो, भारतीय जनता पक्ष असो, यांच्या सर्वांच्या वतीने हा कार्यक्रम होत असतो. तुम्ही बघितलं गेलं फक्त धार्मिक नाही तर आरोग्यदायी असतो आणि सर्व विविध समाजाचे जे कार्यक्रम आहेत ते इकडे होत असतात आणि सर्व योगदान देण्याचं काम या कार्यक्रमामध्ये होत असतं. तर माझी तुमच्या चॅनल तर्फे हीच विनंती आहे सर्व ठाणेकरांना, तुम्ही या उत्सवामध्ये दहा दिवसाच्या उत्सवामध्ये जरूर लाभ घ्या. आणि हवन आपल्या इकडे असतं, मोफत सामग्री असते, जेवण असतं, आपलं प्रसादालय असतं, तर तुम्ही जरूर लाभ घ्या. ही माझी तर्फे तुमच्या चॅनल तर्फे विनंती असते.
हे वीस वर्षाआधी चव्हाण परिवाराने सुरू केलेलं आणि हे आता पूर्ण कोपरी परिवार आणि ठाणे परिवाराचा उत्सव झालेला आहे. आणि हा विसावा वर्ष आहे म्हणून सालाबादप्रमाणे या वर्षी आम्ही सर्वात जास्त रीतीने करण्याचा प्रयत्न करतोय. या वर्षी जो महाआरोग्य शिबिर आहे तो पण आम्ही किम्स हॉस्पिटल असो, सिद्धिविनायक हॉस्पिटल असो, जे मुफ्त शस्त्रक्रिया करू शकतो आणि आपल्या भाविकांना फक्त सामाजिक नाही तर जे हेल्थनी लाभ देऊ शकतो ते पण आपण देणार आहोत. ऑलरेडी भरत चव्हाण साहेब आणि ओमकार चव्हाण यांनी ऑलरेडी सांगितलं आहे की कसं याच्यात आपण यज्ञ आणि देवीची आराधना करतो, पण आपलं जे शरीर आहे ते सर्वात जास्त आराध्य देवता आहे, तर त्याच्यासाठी पण आपण काय करू शकतो ते या विसावा वर्ष म्हणून आपण सर्वांनी प्रण घेतला आहे की आपलं जेवढे कोपरीकर आहेत त्यांच्या हेल्थला जेवढं आपण इम्पॉर्टन्स देऊ, तर या देवीच्या कृपेने जे करता येईल ते आम्ही करणार आहोत.
ठाणे शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्त जयंतीचा उत्सव सर्वत्र दिसून आला. भक्तिमय वातावरणामध्ये हा संपूर्ण उत्सव साजरा झाला. शहरातील दत्त मंदिर फुलांनी सजवलं होतं. दत्तजन्म उत्सवानिमित्त भजन, कीर्तन, सत्यनारायणाची महापूजा, होम हवन पूजा आणि इतरही धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आल्याचं चित्र यानिमित्ताने बघायला मिळालं. विठ्ठल सायन्ना मंदिरामध्ये गेल्या एकशे तेरा वर्षांपासून दत्त जयंतीचा उत्सव साजरा होतो. यंदा देखील दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्रघोषाने आज दत्त जयंती सर्वत्र साजरी झाली. कोपरी पोलीस ठाण्यात शनिवारी माझ्या पोलीस स्टेशनला भेट द्या हा राज्यस्तरीय उपक्रम उत्साहात संपन्न झाला. ठाणे पोलीस आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, ठाणे विधी सेवा प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नागरिकांनी पोलिसांच्या विविध विभागांचे काम, तपास पद्धती, कायदेशीर मदत सेवा याबद्दल प्रत्यक्ष माहिती घेतली. महाराष्ट्र राज्य कायदेशीर विधी सेवा प्राधिकरण, ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरिक आणि पोलीस हे एकमेकांचे विरोधक नाही, आम्ही सर्वजण एकाच समाजाचे भागीदार आहोत. पोलीस ठाण्याची दारं नागरिकांसाठी सदैव खुली आहेत. पारदर्शकता, संवाद आणि विश्वास या तीन गोष्टींवर आमचा भर असल्याचं यावेळेस कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी सांगितलं.
मी लावण्या गोलार, नाईन्थ एमधून, पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्कूलमधून. आम्ही इकडे पोलीस स्टेशनची म्हणजे म्हणजे आम्ही इकडे बघायला आलो की पोलीस स्टेशनमध्ये काय वर्क होतं, ते लोक कसे काम करतात. जर आपण कधी कुठे अडचणीत असलो किंवा काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला तर आपल्याला वन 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 टूवर कॉल करायचा. हा एक हेल्पलाईन नंबर असतो, त्याच्यावर आपण कॉल केल्यावर आपला ॲड्रेस, लोकेशन सगळं सांगायचं, आपल्याला काय तकलीफ होते, काय प्रॉब्लेम आहे ते सांगायचं. त्यानंतर पोलीस पाच दहा मिनटात लगेच तुमची मदत करतात. पण कधीही खोटा कॉल करायचा नसतो, कारण की त्या मग नंतर आपल्यावर पण सुद्धा केस होऊ शकतो.
माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या संकल्पनेतून तसेच महाराष्ट्र विधी प्राधिकरण, ठाणे विधी प्राधिकरण आणि ग्लोबल केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवला असून आज रोजी सर्वसामान्य लोकांना Visit to my police station असं हा कार्यक्रमाचं नाव असून या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे की सर्वसामान्य लोकांना पोलिसांचं कामकाज कसं चालते व पोलिसां विभागामार्फत काय सुविधा पुरवल्या जातात या सर्व गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आज रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत सर्व नागरिकांसाठी पोलिसांचे सर्व विभाग खुले राहणार असून.
घोडबंदर रोडवरील अपघात आणि त्यामध्ये झालेले मृत्यू याबाबत महानगरपालिकेकडून हायकोर्टाची दिशाभूल करणारी माहिती दिली जात आहे. हेल्मेट नसल्याने मृत्यू झाले असं कारण पुढे केलं जात असलं तरी अपघात खड्ड्यांमुळेच झाले आहेत. त्यामुळे ठाणे महापालिकेने मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांचं अर्थसहाय्य द्यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री मनोज प्रधान यांनी केली आहे. घोडबंदर रोडवरील वाढत्या अपघातांमध्ये आणि मृत्यूंमध्ये रस्ते खराब असणं, खड्डे आणि वाहतूक कोंडी यासारखी कारणे आहेत. या वर्षाच्या सुरुवातीपासून ऑक्टोबरपर्यंत अठरा जणांचा मृत्यू या रस्त्यावर अपघातामध्ये झाला आहे. या सगळ्यांना महानगरपालिकेच्या वतीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी श्री मनोज प्रधान यांनी केली आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
भारतीय रेल्वे मंत्रालय आणि मध्य रेल्वे प्रशासनाच्या समन्वयाच्या अभावामुळे ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या कामाला विलंब होतो आहे. एकशे वीस कोटींचा हा प्रकल्प आता दोनशे पंचेचाळीस कोटींपेक्षा अधिक खर्चाचा झाला असून ही बाब चिंताजनक आहे. रेल्वे मंत्रालयाने मुंबई विभागाला तात्काळ अधिकृत सूचना देऊन हा प्रकल्प जलद गतीने पूर्ण करावा आणि प्रवाशांना दिलासा द्यावा, अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत केली. ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या बांधकामात होणारा विनर विलंब आणि खर्चाचा अतिरेक याबाबत आज खासदार नरेश म्हस्के यांनी शून्य प्रहारामध्ये आवाज उठवला होता.
ठाणे मुलुंड दरम्यान नवीन होणाऱ्या स्टेशनच्या विलंबासंदर्भात आपलं लक्ष वेधू इच्छितो. प्रधानमंत्रींचं स्वप्न होतं इझी ऑफ लिव्हिंग आणि इझी ऑफ ट्रॅव्हलिंग. हे स्वप्न पूर्ण होण्याकरता ज्या ठाणा स्टेशनवर दररोज दहा लाखाच्या वरती प्रवासी वाहतूक करत असतात, त्याचा लोड कमी करण्याकरता नवीन स्टेशनची निर्मिती स्मार्ट सिटी मार्फत करण्याचे ठरवले. साठ टक्के काम स्मार्ट सिटी आणि ठाणे महानगरपालिकेने बनवलेलं आहे. उरलेलं चाळीस टक्के काम स्टेशनची निर्मिती रेल्वे मंत्रालयातर्फे करणार होते, परंतु एकशे वीस करोड जो पूर्वी खर्च येणार होता तो खर्च आता दोनशे पंचेचाळीस करोडच्या वरती झालेला आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत रेल्वे मंत्र्यांनी सदरचा खर्च रेल्वे मंत्रालय करेल असं फिक्स केलं आणि तसं जाहीर केलं, परंतु अद्यापही त्या संदर्भात खालती रेल्वे मंत्रालयाने रेल्वे मंत्र्यांच्या मार्फत खाली मेसेज दिलेला नाहीये. वारंवार ही मागणी मी सातत्याने करत आहे.
धन्यवाद माननीय सदस्य.
जुलै दोन हजार पंचवीस मध्ये स्मार्ट सिटी कंपनी बंद झाली, त्यामुळे येणारा निधी आता बंद झालेला आहे. महानगरपालिकेची कॅपॅसिटी नाहीये, कोविड नंतर परिस्थिती वाईट आहे, तरी लवकरात लवकर रेल्वे मंत्रालयाने तो खर्च उचलून ते स्टेशन पूर्ण करावे ही विनंती मी आपणास करत आहे.
माननीय सदस्य श्रीमती अनिता सुखदर्शनी जी.
ऐरोली कळवा कॉरिडॉर बाधितांच्या पुनर्वसनाचं करारपत्र केल्याशिवाय सर्वेक्षण करू दिला जाणार नाही, असा इशारा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिला आहे. कल्याणहून ट्रान्सहार्बर रेल्वे मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ठाणे स्टेशनला न येता थेट नवी मुंबई गाठण्यासाठी नागरी परिवहन प्रकल्पाअंतर्गत ऐरोली ते कळवा कॉरिडॉर प्रस्तावित करण्यात आला आहे. या कॉरिडॉरला आपला विरोध नाही, मात्र या कॉरिडॉरसाठी भोलानगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील सातशे शहाऐंशी झोपड्या बाधित होणार आहेत. पण या भागातून रेल्वेचे तीन मार्ग जाणार असल्याने उर्वरित हजारो झोपडीधारकांना प्रवासापासून सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे या परिसरात नागरिकांचा या प्रकल्पाला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध आहे. हे पुनर्वसन झाल्याशिवाय हा प्रकल्प पूर्णत्वास जाऊ दिला जाणार नाही, असं देखील या निमित्ताने आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
एम व्ही आर सीचा प्रकल्प आहे, एम यू टी पी, म्हणजे कल्याणहून येणाऱ्या गाड्या या ठाण्याला न येता त्या डायरेक्ट नवी मुंबईकडे जातील अशा प्रकारचा एक रेल्वे मार्ग तयार करण्याच्या दृष्टीने कामकाज दोन हजार सतरा सालापासून सुरू होतं, पण ते आम्ही अडवून ठेवलं होतं आणि अजूनही अडवून ठेवू, कारण तिथल्या जे झोपड्या उद्ध्वस्त होणार आहेत, त्या पाडण्यात येणार आहेत, त्यांचं पुनर्वसन हे अशा ठिकाणी केलं जातं की तिथले गरीब माणसं जगूच शकत नाही. कारण का तिथल्या बहुतेक महिला या धुनी भांडी करणाऱ्या, घरकाम करणाऱ्या किंवा त्यांचे घरचा जो कर्ता पुरुष आहे तो कुठेतरी हातगाडीवर काम करत असतो, जर जवळच कुठेतरी रोजंदारीवर काम करत असतो, त्यामुळे घरसंसार त्याच्यावर चालू असतो. आता त्या घरसंसाराला कुठेतरी वडाळ्याला शिफ्ट केलं, कुठेतरी वाघबीळला शिफ्ट केलं की कामं मिळत नाहीत, त्यामुळे परत ते घर ते तसंच राहतं आणि परत हे इथे कुठेतरी त्या येऊन झोपड्या बांधतात. आता ठाम ठाणे महानगरपालिकेने आज रोजी मला प काल रोजी मला पत्र पाठवलं आहे की आम्ही संपूर्ण तिथे असलेल्या साडेतीन हजार लोकांचं तिथेच पुनर्वसन करू, असं पत्र मला ठाणे महानगरपालिकेच्या वतीने स्वतः आयुक्तांनी मला फोन केलेला आहे. स्वतः आयुक्तांचं माझं बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांची विनंती असल्याचं त्यांचं म्हणणं आहे की हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या आड येण्याची आमची कुठलीही भावना नाही, पण तिथे जे उद्ध्वस्त होणारे घरसंसार आहेत त्यांना उद्ध्वस्त होण्यापासून मी वाचवीन, कारण का ते माझे शेवटी मतदार आहेत आणि माझं उत्तरदायित्व हे माझ्या मतदारांशी.
ठाणे पूर्व परिसरातील श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र यांच्या वतीने अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये दत्तजयंतीच्या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. गेल्या सदोतीस वर्षांपासून अव्याहतपणे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. काल या निमित्ताने या ठिकाणी विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज दत्त जयंतीनिमित्त श्री दत्त जयंती उत्सव, त्याचप्रमाणे श्री सत्यनारायण पूजन, बली, पूर्णाहुती आणि अकरा अलंकार अर्पण या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी येऊन दत्तजयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.